राधिका फटाका सेंटर आपली दिवाळी उजळायला सज्ज. ऑर्डरप्रमाणे हवे तसे फटाके मिळवा. 100% फ्रेश आणि दर्जेदार फटाके. सर्व नामांकित ब्रँड्स उपलब्ध. होलसेल दरात तुमच्या बजेटमध्ये. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी फटाक्यांचा खजिना. आमचा पत्ता: सिंधी लाईन, हनुमान मंदिरजवळ, प्रदीप पान पॅलेसच्या समोर. संपर्क: प्रोप्रायटर आशिष छोटू सदनवार, मोबाईल नंबर 7517571167. लवकरात लवकर बुकिंग करा आणि ऑफरचा लाभ घ्या. दिवाळीत आनंद द्विगुणित करा सुरक्षित व आकर्षक फटाक्यांसोबत.
वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या.